आम्ही 21 तारखेला या ठिकाणाहून स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका स्वामी समर्थ मठ अक्कलकोट या ठिकाणी चरण स्पर्श करण्यासाठी त्या ठिकाणी घेऊन गेलो होतो आणि तिकडनं परत 22 तारखेला आपण स्वामी समर्थ महाराजांच्या पहाटे 5 वाजता आम्ही त्या ठिकाणी सर्व स्वामी भक्त त्या ठिकाणी उपस्थित झाला. प्रथमतः सर्व स्वामी भक्तांचं, सर्व वारकरी मंडळींचं, सर्व ग्रामस्थांचं, स्वामी समर्थ मठाधिपती सर्वांच्या गुरुवारी आदरणीय विजयजी बाबांच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी स्वामी भक्तांना सांगण्यास आनंद होतो. आम्ही काल 21 तारखेला आपल्या स्वामी महाराजांच्या पादुका या ठिकाणी पालखी सोहळा आम्ही अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये त्या ठिकाणी चरण स्पर्श करण्यासाठी महिला हो महिला भगिनी, हो महिला भगिनी, पाया पडू का जरा तुमच्या, कमीत कमी देव. आणि अतिशय त्या ठिकाणी देखील आज जसा हा पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे, तसाच पालखी सोहळा त्या ठिकाणी देखील आम्ही अक्कलकोट या ठिकाणी त्या ठिकाणी देखील आपल्या महाराजांच्या पादुकांचा पालखी सोहळा अतिशय भव्य दिव्य स्वरूपात त्या ठिकाणी काढलेला आहे आणि अतिशय सुंदर अशी त्या ठिकाणी देखील मिरवणूक झाली. आणि त्यानंतर आज या ठिकाणी हा द्वितीय वर्धापन दिन या ठिकाणी स्वामी समर्थ मठामध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. निश्चितच आमच्या स्वामी भक्तांना आम्हाला सांगण्याचा आनंद होतो की आलेल्या सर्व स्वामी भक्तांचं, प्रत्येक स्वामी भक्तांचं या ठिकाणी ज्यावेळेस स्वामी मठामध्ये येत असतात आणि त्यावेळेस दर्शन घेतल्याच्या नंतर आदरणीय विजयजी बाबांच्या आशीर्वाद असतील, स्वामी समर्थ महाराजांचे आशीर्वाद असतील, आपल्याला नक्कीच काही ना काही चांगलं फळ या ठिकाणी स्वामी समर्थ मठामध्ये मिळत असतं. आणि खऱ्या अर्थानं आपण सर्वजण या